आता बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून. ईव्हीएम मशीनवर इतर उमेदवारांच्या तुलनेमध्ये माझं निवडणूक चिन्ह ठळक आणि स्पष्ट दिसत नाही अशी लेखी तक्रार पिंपरी चिंचवडच्या प्रभाग क्रमांक तेवीस मधील अपक्ष उमेदवार कांचन जावळे यांनी केली आहे. कांचन जावळे यांचं क्रिकेट बॅट हे निवडणूक चिन्ह आहे, जे इतर उमेदवारांच्या तुलनेमध्ये अस्पष्ट असल्याची लेखी कबुली देखील निवडणूक विभागानं दिलेली आहे. क्रिकेट बॅट हे चिन्ह घेऊन कांचन जावळे या आपल्या प्रभागामध्ये जोरदार प्रचार करतायत. मात्र ईव्हीएम मशीनवर चिन्ह अतिशय बारीक आणि अस्पष्ट स्वरूपात दिसतंय, याचा मतदानावर प्रभाव पडू शकतो अशी चिंता कांचन जावळे यांनी व्यक्त केलेली आहे. तर मागणी मान्य न झाल्यास न्यायालयात दाद मागण्याचा इशारा सुद्धा जावळे यांनी दिलाय.
निवडणूक अधिकाऱ्यांनी मान्य केले जे आपलं चिन्ह आहे ते अस्पष्ट आहे आणि त्यांनी पुढे कमिशनरांकडे अपील केली आहे आणि आपणही नाही त्यांच्याकडनं झालं तर कोर्टात म्हणजे दाखल करणार आहे आपली केस. मला बॅट जे चिन्ह मिळाले आणि त्यात इतरांच्या तुलनेत जे चिन्ह आहे ते अस्पष्ट दिसतंय, कमी कमी प्रिंट म्हणजे कमी कलरचं आहे ते आणि व्हाईट शीट असल्यामुळे ते दिसून येत नाहीये जास्त. बाकीच्यांचं बोल्ड आहे आणि डबल हे म्हणजे सिम्बॉल असल्यागत आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही माझंही चिन्ह थोडं बोल्ड करून द्यावं आणि व्हाईट शीटवर ते क्लिअर दिसावं.